Thane आणि मुलुंड दरम्यान प्रवास करणाऱ्या लाखो प्रवाशांसाठी आनंदाची बातमी, एक दिलासादायक बातमी आहे. अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या नवीन उपनगरीय रेल्वे स्थानकाचा मार्ग आता मोकळा झाला आहे. Thane खासदार नरेश म्हस्के यांनी याची माहिती दिली आहे, ज्यामुळे आता Thane आणि मुलुंड परिसरातील प्रवाशांचा प्रवास अधिकच आरामदायी होईल. Thane पश्चिमेतील कोपरी परिसरामध्ये एक नवीन स्टेशन बांधण्याचं नियोजन करण्यात येत आहे. Thane आणि मुलुंड दरम्यानच्या नवीन रेल्वे स्थानकाचा प्रश्न केवळ निधी अभा- अभावी प्रलंबित होता. मात्र स्मार्ट सिटी मिशन अंतर्गत हे काम आता मंजूर झालं आहे. जवळजवळ साठ टक्के काम याचं पूर्ण झालं होतं. अ, काही कारणास्तव सुरुवातीला एकशे वीस कोटी रुपयांचा प्रकल्प खर्च आता दोनशे पंचेचाळीस कोटी रुपयांपेक्षा जास्त झाला आहे. केंद्र सरकारने हा मोठा निर्णय घेतला आहे आणि प्रकल्पाचा संपूर्ण खर्च रेल्वे प्रशासनाकडून उचलला जाईल असं देखील स्पष्ट करण्यात आलंय. या निर्णयामुळे नवीन रेल्वे स्थानकाचं काम आता लवकरच पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे. हे नवीन स्थानक कार्यान्वित झाल्यानंतर Thane ते मुलुंड स्थानकावरील प्रवाशांचा भार मोठ्या प्रमाणामध्ये कमी होईल आणि आरामदायी प्रवास देखील त्यांना करता येईल.